धुळे महानगरपालिकेतील सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांना जानेवारी 2016 पासून सातव्या वेतन आयोगाच्या 50% थकीत फरकाच्या रकमा त्वरित देण्यात याव्यात. तसेच जानेवारी 2019 ते डिसेंबर 2019 पर्यंत धुळे मनपातील विविध शिक्षकांची 50% हिश्श्याची 2 कोटी 22 लाख 50 हजार रुपये थकबाकी अदा करण्यात यावी. यांसह विविध मागण्यांसाठी आज धुळे महानगरपालिका सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांनी डफ वाजवून आंदोलन केलं आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत धुळे महानगरपालिकेच्या आवारात जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा आंदोलकांकडून देण्यात आला आहे.
1 कोटी 12 लाख रुपये एक वर्षाच्या फरकाचे व सातव्या वेतन आयोग लागू केल्यानंतर 1 जानेवारी 16 तर 31 डिसेंबर 18 5 हप्ते केलेले आहेत. त्याच्यातला एकच हप्ता मिळालेला आहे. 4 हप्त्यांच्या रकमा बाकी आहेत. गव्हर्नमेंटने सगळीकडे 4 हप्ते दिले गेलेले आहेत. आमच्या 4 हप्ते आम्हाला मिळाले पाहिजेत ही प्रमुख मागणी आणि एक वर्षाचा फरक हा रोखीचा दिला पाहिजे ही प्रमुख मागणी. अशा जवळजवळ 2 कोटी 82 लाख रुपये महानगरपालिकेकडे शिक्षण मंडळाचे 50% रक्कम थकलेली आहे, ती मिळाली पाहिजे ही विनंती करण्यासाठी बऱ्याच वेळेला आम्ही दर महिन्याला यांच्याकडे येतो. फक्त हो म्हणतात आणि आमच्याशी दुजाभाव करून महागाईचा फरक आता चालू वर्षाचा दोनदा त्यांच्या कर्मचाऱ्यांना देतात. आम्ही त्यांना आठवण करून देतो, मग 8 दिवसांनी, 15 दिवसांनी किंवा पुढच्या महिन्यात तो देतात. अशी सपत्नीक वागणूक आम्हाला हे नेहमी देत असतात. आमच्या विनंतीला कुठेही ते थारावारा लावू देत नाही. धुळे शहराचे BJPचे अध्यक्ष
थोडक्यात.
जोपर्यंत आम्हाला पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.